हॉटेल सूर्य.
नाव काय? नमेता.
नमस्कार मंडळी, Esha Thakur या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण अनिकेत दादाच्या मुलांच्या बर्थडेनिमित्त गावी आलो आहोत. या निसर्गरम्य वातावरणात आपण दोन रेसिपी पाहणार आहोत. मोठ्या पातेल्यात तेल आपण गरम करून घेतलं आहे आणि त्यात कांदा परतून घेतला आहे. कांदा परतल्यानंतर गरम मसाले हातावरच चुरून त्यामध्ये फोडणीसाठी टाकले आहेत, म्हणजे मटणाला सुगंध छान येईल. एका साईडला आपण लसूण आलं खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतले आहे. बारा किलो मटण बारीक करून त्याला हळद, हिंग, आलं लसूण पेस्ट लावून अर्धा तास मुरत ठेवलं आहे. मटण मुरत ठेवलं होतं ते आपण कांदा शिजल्यानंतर त्यावर आपण ते टाकून घेणार आहोत. ते सर्व मटण व्यवस्थित परतून घेणार आहोत. हे गावचं मटण एकत्रितरित्या बनवतात म्हणून याची टेस्ट काय वेगळीच असते, खूप खायला छान लागतो. हे मटण पन्नास साठ लोकांसाठी पुरेसं आहे. अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी एकत्र केलेले जेवण हे चवीला काय वेगळंच असते आणि मजा मस्ती करून हे बनलं जातं. मटण हे आपण वाफेवर व्यवस्थित परतून घेतलं आहे. आता आपण हे वाफेवर पाणी ठेवूया आणि अर्धा तास मटण शिजण्यासाठी ठेवूया. मध्ये मध्ये चमच्याने वर खाली व्यवस्थित परतून घेऊया. दुसऱ्या बाजूला आपण चिकनही बनवणार आहोत. त्यासाठी चिकनमध्ये हळद, गरम मसाला, हिंग, आलं लसूण पेस्ट लावून ठेवलं आहे. आता आपण मामा लोकांची थोडी मजेशीर गोष्टीही ऐकूया.
गावरान मसाला, गावठी मसाला आणि हा, हळद टाकलेली आहे थोडी, नको.
मिक्स केलेला आहे.
Smash smash.
मोठं.
आणि नंतर खोबरं पण ते काळं नाही झाले.
आता आपण मटण शिजलं आहे की नाही ते चेक करूया. मटण शिजलं असेल तर त्यामध्ये बटाटे बारीक करून टाकले आहेत, कारण मटणामध्ये बटाट्यांची चव काय वेगळीच लागते, खूप चविष्ट लागतात बटाटे. आता आपण घरी कुटलेला मसाला आहे तो आपण त्याच्यात चवीनुसार टाकून घेऊया आणि दोन तीन मिनटं तरी व्यवस्थित हे मसाले परतून घेऊया.
बघितलास नाव काय? नमेता.
आता आपण चवीनुसार त्याच्यात मीठ टाकून घेऊया. मीठ किती लागत आहे त्याप्रमाणे आपण हे थोडं थोडं करून टाकूया आणि टेस्ट करून पाहूया. कमी जास्त मीठ असेल तर ते नंतर टाकून घेऊया.
आता आपण यामध्ये सुकं खोबरं मिक्स करणार आहोत. हे सुकं खोबरं भाजून मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे, ते चवीनुसार त्याच्यात मिक्स करणार आहोत. आता आपण त्यामध्ये गरम मसाला पावडर मिक्स करणार आहोत आणि दहा मिनिटं परत वाफेवर शिजवणार आहोत. झालं आपलं चमचमीत सुकं मटण रेडी.
वा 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 वा, हॉटेल सुरेखा.
चिकनसाठी आपण पातेला गॅसवर गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये तेल टाकलं आहे आणि कांदा परतून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित परतला मग गरम मसाले हातावरच बारीक करून त्यामध्ये परतून घेणार आहोत. चिकनला आपण आलं लसूण पेस्ट, हळद, हिंग लावून मुरत ठेवलं होतं, ते आता आपण या पातेल्यामध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित पाच मिनटं तरीही उलटसुलट करून परतून घेऊया, म्हणजे ते वाफेने चांगलं शिजलं जाईल. आणि लगेचच बटाटे सोडूया, कारण चिकन लवकर शिजतं, त्यामुळे बटाटे त्यासोबतच टाकली तरी चालतात. हे व्यवस्थित सगळं एकजीव झाल्यानंतर आपण त्याला चवीनुसार मसाला टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित परतून वाफेवर झाकण ठेवून आपण हे दहा मिनटं तरी शिजून देऊया. आपण ओलं चिकन बनवणार आहोत, त्यामुळे याच्यात पाणी टाकायचं आहे, कारण सुकं मटण आहे आणि जेवणाचा मेनू आहे सुकं मटण, ओलं चिकन, भाकरी, भात, कोशिंबीर. त्यामुळे यामध्ये आपण पाणी टाकून थोडा रस्सा काढूया, म्हणजे भाकरी भातासोबत खायला चांगलं वाटेल. चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि सुकं खोबरं भाजलं होतं तेही आपण यामध्ये टाकून घेऊया. दोन्ही मटणासाठी, चिकन आणि मटणासाठी एकच वाटण हे वापरलं आहे. सुकं खोबरं भाजून बारीक केलं आहे, ते आपण टाकून घेऊया आणि वाफेवर परत आपण पाच दहा मिनटं शिजून देऊया. हे पहा, आपलं चिकनही रेडी आहे. चिकनही शिजलं गेलं आहे व्यवस्थित. आता आपण दोन क्यूट मुलांच्या बर्थडेसाठी सेलिब्रेशन करायला खाली जाऊया. रेडी आहे आपलं ओलं चिकन आणि सुकं मटण. जर माझ्या व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.